तुमची मुलं बाहेर हॉस्टेलवर राहतात, तुम्हाला रोज सकाळी नाश्त्यासाठी अंडी उकडावी लागतात, तर अंड्यांचे हे वेगवेगळे प्रकार मी काही मिनिटात गॅस न पेटवता तयार केले. इथे माझ्याकडे अगारो ग्रँड एक बॉयलर आहे, त्याचं हे मेन युनिट आहे. मेन युनिटला ऑन ऑफ बटन आहे, साईडची स्टेनलेस स्टीलची बॉडी आहे, आतमध्ये stainless steel flat heating plate आहे फॉर इवन कुकिंग. ही पॉवर कॉर्ड आहे. यासोबत आपल्याला वॉरंटी कार्ड मिळतं, तसेच युजर मॅन्युअलसुद्धा आहे, यामध्ये सगळी माहिती दिलेली आहे. त्यासोबत हे एक बॉइलिंग ट्रे आहे, यामध्ये एका वेळेला 8 अंडी आपण उकडू शकतो. पोच एक बोल आहे किंवा पोच एक ट्रे म्हणू शकतो. या एग बॉयलरमध्ये असं नाही आहे की फक्त अंडीच आपण करू शकतो, आपण यामध्ये भाज्यासुद्धा वाफवू शकतो. तुम्हाला मक्याचे दाणे, गाजर, ब्रोकोली वेगवेगळ्या भाज्या वाफवायच्या असेल तर गरजेनुसार तुम्ही वाफवू शकतात. हे त्याचं कवर आहे आणि हे मस्त compact easy to use egg boiler आहे. यासोबत आपल्याला मेजरिंग कपसुद्धा मिळतो. तुम्हाला अंडी कशी उकडायची आहे, सॉफ्ट, मीडियम, हार्ड, काही स्टीम करायचं आहे, पोच एग करायचं आहे, त्यानुसार इथे माहिती दिलेली आहे. कशा प्रकारची उकडण्यासाठी किती पाणी घालायचं ते सुद्धा आहे. खाली ना एक पिन आहे, तर या पिनचा काय वापर करायचा ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. या पिनमुळे एकही अंड आपलं फुटत नाही. एक पिन सेफ्टी कॅपसुद्धा आहे. चला आता आपण सुरुवातीला हार्ड एग बॉईल करून घेऊया. तिथे आपल्याला हार्ड एग बॉईलसाठी 85 ml पाणी घ्यायचं आहे, तिथे मेन्शन केलेलं आहे. ते पाणी घ्यायचं, हे मेन युनिटमध्ये घालायचं. त्यानंतर एक ट्रे मी यावर ठेवलेला आहे आणि अंड्याच्या दोन बाजू असतात, खालची जरा ब्रॉड आणि वरची निमुळती. ब्रॉड बाजू ह्या एक पिनवर अशी प्रिक करायची, होल झालाय तुम्हाला दिसतंय, ते होल असलेली बाजू वरतीच ठेवायची. असं केल्याने आपली अंडी उकडत असताना फुटत नाही किंवा क्रॅक होत नाही. या पद्धतीने दोन्ही अंड्यांना मी प्रिक करून घेतलं. कवर लावायचं, ऑन करायचं आणि हे छान अंडी उकडू द्यायची. अंडी उकडून झाली की हे ऑटोमॅटिक शट ऑफ होतं, बंद होतं. या युजर मॅन्युअलमध्ये तुम्ही पाहू शकता तुम्हाला कोणत्या प्रकारची अंडी करायची आहे, त्यासाठी किती पाणी आणि किती वेळ लागेल ते दिसतं. अगदी एका मिनिटाच्या आत हे पाणी गरम झालेलं आहे, उकळायला लागलंय आणि आपली अंडी उकडली जात आहे. एक्स्ट्रा वाफ इथून बाहेर येते. अंडी उकडून झाली. हार्ड एग करण्यासाठी 10 ते 15 मिनिटं लागतात. हे ऑटोमॅटिक बंद झालेलं आहे. आपण अंडी काढून घेऊया. ही अंडी गार करण्यासाठी बाजूला ठेवू. आता आपण सॉफ्ट एग बॉईल करणार आहोत किंवा मीडियमसुद्धा करू शकतात, दोन्ही ऑप्शन तिथे आहे. मला खूप सॉफ्ट नको आहे म्हणून मी मीडियम करते. तर पाणी घेतलेलं आहे तिथे दिल्याप्रमाणे परत अंडी प्रिक करून घ्यायची आणि ही अंडी यामध्ये ठेवायची. फक्त लक्षात घ्या, प्रिक केलेली बाजू वरती असावी. ऑन करायचं आणि हे बॉईल झाल्यानंतर त्याचं त्याचं बंद होईल. सॉफ्ट एग बॉईल होण्यासाठी 5 ते 8 मिनटं लागतात. ही अंडीसुद्धा आपण बाहेर काढून घेऊया आणि गार करण्यासाठी बाजूला ठेवते, तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. आता आपण पोच एग करून घेणार आहोत. एक सिंपल आणि एक मसालासुद्धा मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर या मेजरिंग कपवर स्टीम असं ऑप्शन आहे, तिथे 120 ml पाणी आपल्याला लागतं पोच एगसाठी, किंवा काही तुम्हाला स्टीम करायचं असल्यास तुम्ही वापरू शकतात.
पोच एक ट्रे ठेवलेला आहे, त्याला थोडंसं बटर किंवा ऑइल ब्रश करायचं, म्हणजे आपले तयार झाल्यानंतर पोच एग मस्त निघतात. एक अंडं घेतलेलं आहे, त्याला तिथेच फोडून घालते. त्याचसोबत आता मसाला ऑमलेटसारखं आपल्याला करायचं असेल तर एक अंडं फोडून घ्यायचं, त्यामध्ये चिरलेल्या भाज्या घालायच्या. मी अगदी थोडा चिरलेला कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची घालते. त्याचसोबत यामध्ये अगदी चिमूटभर हळद घालते. चवीनुसार चिमूटभर लाल तिखट किंवा काळी मिरी पूड घालू शकतात. चवीनुसार मीठ घातलंय. हे सगळं छान असं एकजीव करून घ्यायचं आणि हे पोच एक ट्रेमध्ये घालायचं. तुम्ही तिथल्या तिथे मिक्स करून घेतलं चमच्याने तरीही चालेल. इकडच्या सिंपलवर मी मीठ आणि काळी मिरी पूड घातली. झाकण ठेवायचं, ऑन करायचं. पोच एग होण्यासाठी 5 ते 10 मिनटं लागतात. हे ऑटोमॅटिक बंद होईल. अगदी सोप्या पद्धतीने अंड्याचे वेगवेगळे प्रकार इथे होतात. मुलं हॉस्टेलवर राहत असेल त्यांच्यासाठी खूप उपयोगी आहे. तुम्ही प्रवासात जात असाल जरूर तुम्ही हे खरेदी करा किंवा रोजच्या कामांसाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. अंडी किती वेळ वाफवायची, किती शिजवायची लक्षात येत नाही, भांडी भरतात, हे लवकर होतं. सॉफ्ट एग पाहू शकतात किती परफेक्ट झालेले आहे. आता हार्ड एग आपण करून घेऊया. तर गार झाल्यानंतर अगदी इझिली याचं कवर निघतं, अजिबात हे तुटत वगैरे नाही. कमी वेळेत झटपट काम होतं. हार्ड एगसुद्धा परफेक्ट असे बॉईल झालेले आहे. सकाळी आपल्याला भरपूर कामं असतात, त्यामध्ये हे अंडी एका बाजूला त्यांची त्यांची बॉईल होतात, आपण दुसरी कामं करू शकतो. पोच एगसुद्धा तुम्ही पाहू शकतात, अगदी थेंबभर तेल मी लावलंय. नको असल्यास तुम्ही स्किप करू शकता, तूप किंवा बटर लावलं तरीही चालेल. प्लेन पोच एग आणि मसाला पोच एगसुद्धा मस्त निघलेला आहे. मला तर हे खूप आवडलेलं आहे. इझी टू यूज आहे, इझी टू क्लीन आहे. हे मेन युनिट फक्त पाण्याने धुवायचं नाही, कोमट पाणी आणि सॉफ्ट कापडाने पुसून घ्यायचं आणि बाकीचं egg boiling tray, poach egg tray आणि कवर तुम्ही धुवून घेऊ शकतात नेहमीच्या भांडी घासतो तसं. हे डिशवॉशर सेफसुद्धा आहे. मला तर अगारोचं हे ग्रँड एग बॉयलर खूप आवडलं. तुम्हाला सुद्धा हे अगारोचं ग्रँड एग बॉयलर घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, संपूर्ण डिटेल्स आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स कसं ओपन करायचा माहीत नसेल तर रेसिपीचं नाव जिथे लिहिलं आहे तिथे टच करायचं, खाली पेज ओपन होतं. तुम्ही सुद्धा हे जरूर खरेदी करा.